Shivjayanti मिरवणुकीत हातात तलवार घेऊन दहशत पसरवणे पडले महागात. जळगाव जामोद पोलिसात युवकाविरुद्ध गुन्हा दाखल, आरोपी युवक फरार. जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथे शिवजयंती मिरवणुकीदरम्यान हातात तलवार घेऊन दहशत पसरवत नाचणे ऋषिकेश येऊल नामक तरुणाला महागात पडले आहे. देशभरात निवडणुकीमुळे आचारसंहिता लागलेली असून जिल्हाभरात शस्त्रबंदी लागू करण्यात आली आहे. अशा काळात शिवजयंतीच्या मिरवणुकीत ऋषिकेश येऊल हा तरुण हातात तलवार घेऊन मिरवणुकीत नाचत होता. पोलिसांनी याची दखल घेऊन ऋषिकेश येऊल याच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलिसात शस्त्रबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपी तरुण अद्याप फरार आहे.